हाय, नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, तर आता संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. तर असं ठरलं, गुरुवारचा बाजारातून भाजीपाला आणला होता, पण तो म्हणजे संपला आहे बराचसा, पण बाकीचा आहे. आता उद्या संडे, तर संडेला आमच्या इथं नॉनव्हेजच असतं, त्याच्यामुळे मग आता आज चवळीच्या शेंगा पडलेल्या आहे. तर मग म्हटलं त्या चवळीच्या शेंगा खराब होऊन जातील, कारण आता पावसाळ्याचे दिवस चालले. मग चला तर आता चवळीच्या शेंगा करू आपण. आपण टोमॅटो कापून घेऊ. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण टोमॅटो कापून घेऊ. असं बारीक असं टोमॅटो कापून घ्यायचा आहे आपल्याला. हा टोमॅटो आता याच्यात टाकायचा आहे. टोमॅटो टाकलेला आहे आपण. आता टोमॅटो आपल्याला जास्त हे करायचा नाही आहे. सोलून घेतले. आता मी ही चवळी निसून घेतलेली. याच्या ज्या शेंगा होत्या, ज्या निब्बर निब्बर शेंगा होत्या, त्याच्यातून मी शेंगा काढून घेतलेल्या आहे. आणि हे जे कवळे कवळे होते ते असे मी तोडून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे असे बारीक बारीक दाणे निघालेले आहेत असे. हे बघा, असे प्रकारचे. आता हे मी पाण्यात टाकून ठेवले होते. आता आपण टोमॅटो इकडं परतवायला लावलेलं आहे याच्यामध्ये तेलामध्ये. आता ह्या शेंगा आपल्याला शिजवण्यासाठी तेलामध्ये थोड्याशा प्रमाणात हे करून घ्यायच्या, वाफळून घ्यायच्या आहे. आपल्याला त्याच्यात काय पाणी टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला त्यात शेंगा टाकून परतून घ्यायच्या आहे. आता मी याच्यात आहे ना हळद टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि मी आता हळद टाकून हे व्यवस्थित हलवून घेते. तुम्ही बघू शकता, याला ना थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यात ना आपण वरतून मीठ टाकू. हे बघा, मीठ टाकते मी वरतून. आणि मीठ टाकल्यानंतर हे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 5-10 मिनटं आपल्याला हे वाफेवर शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे. हे आपण काय घेतलेलं आहे, लसूणाची एक कांडी घेतलेली आहे, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे ठेचायला. आणि आपल्याला ही आबडधोबड मिरची याच्यात कुटून घ्यायची खलबत्त्यामध्ये. 5-10 मिनटासाठी आपण हे शिजायला टाकलेलं आहे चवळी. तर ती 5-10 मिनटांनंतर परत एकदा चेक करून बघायची शिजली का नाही म्हणून. झाकण लावून बघू शिजलं का नाही आपलं. हे बघा, हे बघा आता, हे बघा आता आपल्या याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं आहे. अजून थोडंसे आपल्याला शिजवावं लागेल, शिजले नाही अजून आपली चवळी.
आता आपल्याला ही आपण जी पेस्ट केलेली आहे, लसूण मिरच्या, ही पेस्ट आपल्याला याच्यात टाकायची. आणि हे आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं हलवून घ्यायचं. अशी चवळी खूप छान लागते, एकदा करून बघा. म्हणजे पातळ करतो आम्ही, पण काय पातळ आहे ना चवळी मुलांना आवडत नाही, म्हणून अशा पद्धतीने केलेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता तर आपल्याला पाणी टाकायची काही गरज नव्हती, पण ती थोडंसं आहे ना जास्त अशी थोडीशी जाड वाटते मला. म्हणजे त्याचं आहे ना काय म्हणतो आपण ते कातड जाड असतं ते अजून काही शिजलं नाही आणि खूप लवकर कढईला ते लागलं ना, मग मला असं वाटतं की मी कपभर पाणी सोडते. मग मी ना कपभरच पाणी सोडते, जेणेकरून आपली थोडीशी चवळी शिजली पाहिजे. हे बघा, मी कपभर पाणी टाकले. आता मी शिजते. आता आपल्याला हे 10 मिनिटांनी झाकण खोलायचं आहे. बघा, आता मी झाकून ठेवते. तसे बुडबुडे आलेलेच आहे आपल्या याला, पण तरी पण 10 मिनटं आपण झाकून ठेवू. बाहेर आता थोडा थोडा पाऊस पडतोय, मग म्हटलं आता थोड्याशा मिरच्या ह्या तळाव्या. आता चवळीच्या शेंगा तर करतेच आहे, पण म्हटलं मला खाऊशी वाटल्या, म्हटलं चला आता करते. आणि तिखट पण नाही आहे, म्हणजे मी पावशेर आणल्या होत्या, पण त्याच्यातल्या काही वापरल्या. आता बघा, मी हे अशा फोल्ड केलेल्या आहे, अशा तोडलेल्या आहे चाकूने. आता याच्यात आपण मीठ भरूया. हे बघा, आता असं मीठ भरायचं याच्यामध्ये. तर याचं कातडं जाड असल्यामुळं थोडंसं हे होतं, म्हणून आपल्याला थोडंसं हे मीठ चोळून घ्यायचं. तिखट नाही आहे बिलकुल, पण काही काही खूप तिखट असतात ह्या मिरच्या. मी मागच्या वेळेस आणल्या होत्या ना, खूप तिखट लागल्या, पण ह्या मी त्या दिवशी बेसन पिठात केल्या होत्या ना, तर तिखटच नाही लागलेल्या. म्हणून म्हटलं आता साध्यानीच त्या अशा परतून काढावा. तरी रात्रीचं जेवण कोणी करत नाही जास्त, त्याच्यामुळं म्हटलं फक्त ह्या मिरच्याच तळावा. मी आता हे शेंगा पाहू आपण कशा झाल्या. बघा, आटल्या शेंगा आपल्या, शेंगातलं पाणी आटलंय आपलं. हिरवी मिरची टाकल्यामुळे थोडासा ठसका येतोय.
केलेलं असं चांगलं तापलेलं आहे. चांगलं म्हणजे लय उकळता नाही तापायचं आणि गॅस बारीक करायचा आणि मिरची आल्हा त्या तेलात सोडून द्यायची मिरची अशी. आता ही तेलात मिरची सोडली. आता इकडे माझा गॅस संपायला आलेला आहे. गॅस संपायला आलेला आहे. सिलेंडर संपला होता, पण बरं झालं मी गॅस सिलेंडर भरून ठेवला होता, कारण मी म्हटलेच होते घरच्यांना की सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, कधी गॅसवाला येतो नाही येतो. तसे गॅस सिलेंडरवाले येत असतात आमच्या गल्लीमध्ये, तसा काही प्रॉब्लेम नाही, पण तरी पण म्हटलं थोडंसं हे करायचं म्हणून मी भरून ठेवला होता. मग बघा मला अचानक गॅस टाकी माझी संपली आणि त्यात रात्रीची वेळ मला कुठून कुठून गॅस भेटला नसता, पण मी हुशार डोकं लावलं आणि हुशार भरले मी.